लाईट बंद कर. जय गाडी गाडी पकड, गाडी पकड, गाडी पकड.
भाऊ, इधर था दिवस मी नाही विसरू शकत. वो भी क्या दिन थी.
का बरं? नमस्कार मित्रांनो, मी श्रेयस गायकवाड. आज आम्ही आमची फर्स्ट सॅलरी म्हणजेच कुठं काय करण्यासाठी नाही चाललो, तर आज आम्ही हॉटेलला जेवण करण्यासाठी चाललोय. तरी बघू शकता ही टीम मेंबर आहेत.
ए माय पैसे बरोबर.
आता हा बाबा राजे, बाबा राजे पाहिलं का, इथंच तो त्याचं हे दाखवली त्यांनी, काय म्हणता येईल त्याला.
ए माय पैसे भरा.
पण काय विषय नाही मित्रांनो, जोपर्यंत समाधान खंबीर आहे तोपर्यंत बाबा राजे गंभीर आहे.
Quality quality quality.
त्याच्यामुळे काय विषय घ्यायचा नाही. आता आम्ही तिथं मस्त जाऊन जेवण करणार आहेत आणि पुढे गेलो तुम्हाला दाखवतोच की आम्ही काय काय खाणार आहे. पण अशा प्रकारे आम्ही आता आमच्या हॉटेलमध्ये पदार्पण करतोय. ते बघू शकता, आमच्या स्वागतासाठी त्यांनी लाईट लावलेली आहे. आणि बाबा इतका खुश आहे कारण की बाबांनी 4 दिवसापासून जेवण केलेलं नाही.
तो पहिल्यांदाच हॉटेलला जेवायला चाललाय.
बाबाला आम्ही फर्स्ट टाइम हॉटेलला जेवण करण्यासाठी घेऊन जातोय. तर आम्ही एंट्री केल्यावर इथं आम्हाला शिवाची बोलेरो दिसलेली, ती बघू शकता शिवाची बोलेरो.
तिला ना अशा आडवी लावून पुढे, म्हणजे निघला नाही पाहिजे आपल्या आधी. तिला अशा आडवी लावून तिच्या मागे लावली.
आणि आता आमच्या इर्टिगाचं आता आम्ही हे बघा पार्किंग साठी किती जण आहेत.
ए मागे लाव.
अक्षय पाटोळे बघू शकता, रस्ता चुकलाय आमचा.
भांडे घासायला लावले का रे?
<laughs> स्वामीनाथ काय करायला लावलं त्यांना?
त्यांना भांडे घासायला लावले काय?
<laughs> सो अशा प्रकारे आता आम्ही नेचर हॉटेल आलेलो. किधर से चला, इकडून रस्ता आहे.
आपण फोटो काढू इथं.
हे बघा मित्रांनो, यांना 5 स्टार हॉटेलमध्ये कधी जेवायला आणलं का अशी येड्यावानी करणार आहे. आमचा फर्स्ट फ्लोअरला तिथं आम्ही आमचा टेबल बुक करून ठेवलाय. तर आता आम्ही वरती चाललोय जेवण करण्यासाठी. जेवण करण्यासाठी इथं येतोय. हे बघू शकता काय हॉटेल यार. तो तुम्हाला दाखवतो आमची टीम कशी इथं टेबल बसून हे करू राहिली.
तुझा आयफोन ठेवून दे आता.
हे बघितलं तेव्हा शिवा
तुझा आयफोन ठेवून दे. अरे ठेवून दे तुझा आयफोन.
इथं जालिंदर आहे, इथं काय नाव स्वरूप जालिंदर को जाणून घेऊ त्याचं.
एक प्लेनच भाऊ.
जालिंदर, हॉटेलला जेवायला आले तर तुझं काम करतोय, तुला काय वाटतंय?
किंवा स्टार्टर पनीर चिल्ली.
काय होत नाही, काय वाटत नाही.
पार लागले
हे थांबा ना आता.
जिंदगी झंडे फिर भी घमंडे.
जालिंदर तुमचं नाव आहे का?
त्याचे पार लागले. परिस्थितीला हे नाही, पर्याय नाही, कारण परिस्थिती मॅटर आहे नाही का,
स्टार्टर नाही चाहिए.
हा
त्यासाठी काम, बाकी काय नाही. आता बाकीचे मुलं एन्जॉय करते,
पनीरचा कोणता घ्यायचा रे?
येऊन जाऊन पनीरच आहे.
मी पण.
पनीर खाता. अरे घ्यायचं ना मग, कधी घ्यायचं? घ्यायचं ना. पैसे नाही ना मला.
नाही, बावळटांनी आता विशाल सानपला फोन लावलेला आहे, त्याला दाखवतोय की आम्ही इकडे हॉटेलला जेवण करण्यासाठी आलोय. बघा
हा एक मिनिट फक्त.
लय
फोटो काढला का?
स्वरूप काय घ्यायचं तुला?
काजू मसाला.
काजू पाहिले का?
हे रहा नहीं जाता, तड़प ही ऐसी है ना.
जयेश काय रे, जयेश ते त्यांना एसी दाखवू राहिला.
कधीतरी
स्वरूप कसं आहे?
स्वरूप इकडे.
शिवा कसं आहे?
काय
तो मित्रांनो आता आमचं जेवण चालू आहे. त्यांनी सत्यमला भाजी अजिबात आवडली नाही. शिवा, सत्यमला भाजी आवडली नाही याबद्दल तुझं काय म्हणणं आहे?
दम काढ, मी सांगतो तुला.
हा, झालो झालो. भात घेतोय मी आता. मित्रांनो, तुम्ही बघू शकता, भात खाऊ राहिलो आम्ही आणि इकडे सत्यम आहे. जालू.
पनीर की वडी सत्यमला नाही आवडते, त्याला वड्या देतो आता मी.
अरे, ती तरी बाहेर लागत.
जालू, शेवटचा मेसेज.
शेवटचा मेसेज काय नाही, बिल पाहून चकित झालेलो आहेत आम्ही. तुम्हाला बिल मी झूम करून दाखवू शकतो नाही का? Amount, but I will pay that.
चला, जालू बिल भरतोय. ओके, चला चला, भेटू मित्रांनो पुढच्या ब्लॉग मध्ये. Bye bye.
अरे, मोकळ्या पाण्यात वाटलं घरी घ्यायचं राजे.
जेवण झालंय, तर आता आम्ही घरी जाणार आहे. बिल तर आवाक्याच्या बाहेर एवढं आता मोठं आलंय बिल, विचार सुद्धा करू शकत नाही. जालूचं तोंड दाखवा, जालूचं तोंड, जालूचं तोंड. चला, भेटू परत पुढच्या ब्लॉग मध्ये. Bye bye.
इकडे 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 इकडे.
मला एकच भाजी आवडली. परत परत इकडे इकडे, तू इकडे. तुला टाळ नाही.